आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Badlapur railway स्थानकात लिफ्ट आणि सरकते जिने नसल्यानं दिव्यांग प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. दिव्यांगांना जिने चढावे उतरावे लागत असून याचाच एक व्हिडिओ एका जागरूक प्रवाशाने सोशल मीडियावर व्हायरल केलाय. व्हिडिओत दिसणारे दिव्यांग प्रवासी बदलापूर पश्चिमेला राहतात, तसेच घनसोली येथे कामानिमित्त ट्रेनने दररोज प्रवास करतात. मात्र सध्या बदलापूर रेल्वे स्थानकात सरकते जिने किंवा लिफ्ट नसल्याने अशा प्रकारे सर्वच दिव्यांग प्रवाशांना त्रासदायक प्रवास करावा लागतोय. यात त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. रेल्वे प्रशासनाकडून बदलापूर रेल्वे स्थानकात नवीन सुविधांच्या उभारणीचं काम सुरू असलं तरी ते कासवापेक्षाही धीम्या गतीने सुरू आहे. त्यामुळे रेल्वेच्या कारभारावर दिव्यांग प्रवासी संताप व्यक्त करतायत. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.